Arihantचा क्लब हाऊस. चला. मित्रांनो, आपण आता क्लब हाऊस बघायला आलेलो आहे. एक प्रॉपर्टी आहे इथे, आपण जस्ट बघायसाठी आलो आहे. आपण जाणार आहे एकदम नेक्स्ट लेवलला क्लब हाऊस आहे. तर जाणार आहे आणि तिथे जाऊन बघणार आहे क्लब हाऊस कसं आहे. चला, इकडे हॉल बघ, ते लिफ्ट दिली, हे ते हॉल आहे. आम्ही जे तुम्हाला इकडे बघूया पुढे काय. इकडे एंट्री जिम नाही, ते एक गेम वगैरे होतात, इंडोअर गेम, हॉकी बिकी
इंडोर गेम गेमसाठी
गेम वगैरे इथे, गेम वगैरे इथे खेळल्या जातात, हॉकी बिकी, इव्हन इकडे बॅडमिंटन्स वगैरे. चला मॅडम, घ्यायचं का इथे प्रॉपर्टी आपल्याला?
घ्यायची.
घेऊया, बघू कधी नशिबात असेल तेव्हा. चला पुढे बघू आता कसं आहे. इकडे थिएटर आहे मला वाटतं, बघू चालू आहे काय, चालू आहे, चालू आहे. इथे बघ. चला आता इथे कुठला पिक्चर, सिनेमागृह, पिक्चर कुठला चालू आहे इथं सध्या?
बघा.
कभी खुशी कभी गम. काहीच नाही चालू. मस्त थिएटर दिले इथे,
अरे
थिएटर दिलेलं आहे इथे. आणि सिटिंग अरेंजमेंट किती आहे बघ, 1 2 3 4 5 6 7 8 11 12 15. साधारणतः इथं 50-60 जण लोक बसू शकतात.
सहा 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 12, 50, एक 70-80 लोक बसू शकतील इथं. असा मोठा क्लब हाऊस आहे. सॉरी, 70-80 लोक बसू शकतील एवढं मोठं हे थिएटर आहे, बघू शकता. आणि इकडे स्क्रीन थिएटरची. ओ काय स्क्रीन दिली मस्त, जबरदस्त. इथे एक डॉल्बी आहे, इथे एक डॉल्बी आहे, इथे. चलो पाला चल. हा तिकडे येऊ आहे. हां चल, आलो आलो आलो, चल पुढं. कसं जोरात आहे ना? घेऊया आणि आपल्याला घेऊया ना. चला बुकच करून जाऊ मग आता. मॅडमच्या चेहऱ्यावरती खुशी बघा. आता इकडे आतमध्ये जाऊया. इकडे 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 बघ काय आहे. इकडे पण काहीतरी असं हे दिलेलं आहे इथे. इथं भगवान गौतम बुद्धाची इथे हे दिलेलं आहे, मूर्ती आहे छोटीशी. ते काउंटर काय इकडे वॉशरूम, इकडे काहीतरी आहे बघ. इथे बसायची आहे सिटिंग अरेंजमेंट. इकडे बघ किती छान आहे बुद्धांची मूर्ती, बघ किती मस्त आहे. गौतम बुद्धाची मूर्ती बघू शकता. मूर्ती गौतम बुद्धाची कसं केलेलं आहे. चला बाहेर बघूया अजून काय. इकडे वॉशरूम आहे. इथे काय, इथं पण काहीतरी आहे वाटतं. इकडे वॉशरूम, इथं असं काहीतरी रूम दिलं इथे कसलं तर छोटंसं. अगं इकडे बसायला काहीतरी आहे इकडे. आणि इकडे ये जरा. ए इकडे काहीतरी शॉप वगैरे असू शकतं. इथे मेणबत्ती वगैरे लावल्यात, म्हणजे काहीतरी शॉप वगैरे असू शकतो इथे. आणि का चला
इकडे इकडे श्री श्री
श्री इकडे यायचं.
श्री
लॉक आहे इकडचा.
ए श्री.
इकडे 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 बघा, इकडे ये. ये देखो जन्नत. डबकं आहे आंघोळीसाठी, डबका येते, आंघोळ बिंघोळ करू शकतो. मस्त छान.
इकडं पण तसंच आहे.
कुठे हे स्पाच असणार, स्पाच स्पा किंवा काहीतरी मसाज बिसाज काय.
चल श्री.
कॉफी सेंटर इथे. अजून बघूया, आता फर्स्ट फ्लोअरच आहे पण सध्या. अजून इकडे काहीतरी दिलेलं आहे यांनी.
हो, इकडे सेलिब्रेशन हॉल.
हां, सेलिब्रेशन हॉल दाखवला ना अवश्य. आहे का जागा जायला?
नाही दाखवलं.
बंद आहे ना सेलिब्रेशन हॉल? Celebration hall. चला आता सेकंड फ्लोअरला जाऊया आपण. कभी खुशी. बायको घ्या म्हणले तर आता घेऊनच टाकायचे. सेकंड फ्लोअरला आलो आपण. सेकंड फ्लोअरचे बघू शकता, इथे जिम दिलेलं आहे यांनी. इथे मोठी अशी आवड जिम आहे. छान. इकडे सेकंड फ्लोअर आहे. ते बंद आहे ना?
बंद आहे.
बंद आहे. इकडे योगाचं आहे काहीतरी ते मेडिटेशन. आणि त्याच्यावर लक्ष देत ना लोक बिकवलते. इथे किड्सचा रूम आहे, किड्स रूम, टॉमी जेरी. इकडे बुद्धिबळाचं आहे वाटतं. अजून काय इथे पण बुद्धिबळाचं दिलं आहे इथे. हा आर्यनची प्रॉपर्टी आहे फर्स्ट या ठिकाणी. तर त्याचा आपण हा क्लब हाऊस बघत आहोत मित्रांनो. आणि अजून बघू, दाखवूया तुम्हाला काय काय बघायला भेटते अजून. इथे पण यांनी दिलेलं आहे रूम. इकडे टॉयलेट वगैरे दिले. खूप मोठं असं ॲम्युनिटी आहे त्यांच्या क्लब हाऊसच्या. टॉयलेट दिले इथे त्यांनी. पुढं बघू अजून. इकडे टॉपला थर्ड फ्लोअरला आलो आपण सध्या. आणि हे बघू शकता इकडे एकंदरीत हा चंबू आणि इकडे हा स्विमिंग पूलचं काम चालू आहे पलीकडे. पुढे नसते सोडत मला. मित्रांनो, हा स्विमिंग पूल बघू शकता. असं स्विमिंग पूल दिलेला आहे आणि अशा रीतीने इकडे काम चालवलं आहे ह्या बिल्डिंगचं. आणि तिकडे ह्यांचा प्रोजेक्टचं टावर कंप्लीट झालेलं आहे. बघू शकता एकंदरीत हा व्ह्यू. मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एखाद्या वेगवेगळ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या आणि आपल्या आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. Okay, tata, bye bye, see.